तर नमस्कार मित्रांनो, तर सूरज आडिवरेकर यांना पुत्ररत्नाचा लाभ झाला, तर आज बारसो हा. तर आम्ही आता चाललो आहोत तिकडे शिदात बारशाक. तर तुम्ही पण यावा, चला जाऊया. तर बघा, आता आम्ही चाललो शिदाच्या रस्त्यात दीपक पाटणकर यांच्या घरी. तर त्यांच्या घराकडे आज बारसो हा. बघा, जंगल हा सगळा इकडे, जंगलात त्यांची घरं आहोत, बघू शकतास. बघा, आजूबाजू सगळा परिसर एकदम सगळी झाडं आहोत आणि त्या झाडात मध्येच असो रस्तो हा छोटंसो, म्हणजे पायवाट हा. तर आता आम्ही त्या पायवाटेन चाललो पुढे. तर बघा, आता इकडे मध्ये चेक नाको लागलो हा. तर आता मी तो ओला, हे बघा माझे सवंगडी. तर हे बघा, ह्यो काका. तर आता इकडे बारशाचं डेकोरेशन जोरात चालू हा. बघा, मस्तपैकी असे फुगे लावला नाही आहेत. आणि आता डेकोरेशन पूर्ण सजवून कंप्लीट झाला. कसा वाटता बघा, एकदम जबरदस्त, काय विषयच नाही. बघा, फुगे सगळीकडे लावला नाही आहेत, पूर्ण घर सजवला नाही फुग्याने. आता फायनली बारशाक सुरुवात झाली हा. बघा कशा प्रकारे पहिलीच ओटी भरतत.
पहिल्या दिवशी आनंद घरी पुत्र जन्मला, मिठाई पेढे वाटूया चला, जो बाळा जो जो रे जो. मिठाई पेढे वाटूया चला, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी माऊली बोले, पुत्र रत्न हे ओटीत आले. आई होऊनी धन्य मी झाले, जो बाळा जो जो रे जो. आई होऊनी धन्य मी झाले, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बोले जन्मदाता, तान्ह्या बाळाच्या धरून हाता, भाग्यवान मी जाहलो पिता, जो बाळा जो जो रे जो. भाग्यवान मी जाहलो पिता, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी मला मेळा, आजी आजोबा झाल्यात गोळा, लाडक्या नाताचा लागला लळा, जो बाळा जो जो रे जो. लाडक्या नाताचा लागला लळा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी जीवती पूजली, वीराने वेद्य कंठी लावली, राजकुमाराची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. राजकुमाराची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी बाळाची आत्या आतुर झाली बाळा भेटाया, घेऊन आली वाळे नंदोट्या, जो बाळा जो जो रे जो. घेऊन आली वाळे नंदोट्या, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी मावशी आली, जबले कोपरे खेळणी आणली, भाच्याला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो. भाच्याला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी मामा मामीला चकमक बाहेर नवा पाहुणा, भाचा आमचा भारी देखना, जो बाळा जो जो रे जो. भाचा आमचा भारी देखना, जो बाळा जो जो रे जो. नवाव्या दिवशी नवाच रंग, सोनुल्या भोवती सारे सगुंग, कौतुकात झाले कुटुंब दंग, जो बाळा जो जो रे जो. कौतुकात झाले कुटुंब दंग, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी आणला पाळणा, पाळण्यावर दुसू खेळणा, खेळणा पाहुनी बाळ झोपेना, जो बाळा जो जो जो. खेळणा पाहुनी बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी काका बाजूने बारशासाठी दिली आमंत्रण, जमू लागले घरी पाहुणे, जो बाळा जो जो रे जो. जमू लागले घरी पाहुणे, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बारसे करू, 13 जळ तो पडे झाली. सगळ्या पाणी बाळणी जाऊ गो बाळा गो गो रे गो.
हे सिद्धी, जमत काय बसव? होय, जमत काय बसव, नाही तर
पब्लिक
बोलव ना, काय असं बाहेर बाहेर ऐकत यार.
काय सांगलं? काय सांगलं?
हे थांब ना जरा, धीर धर.
नंतर सांग, नंतर सांग, नंतर सांग.
अरे तू
आज माझ्या बाळाचे बारसे लहान थोर मंडळी आशीर्वाद देई.
सूरज, इकडे बघ. तिकडे जो, तिकडे जो. तू खोल त्या, ए, त्या बाबूक धरून दे, तू खोल.
इकडे बघा, इकडे बघा, ए, इकडे.
काय रे बाबा?
त्यात जो जाविते माझा बाळा. सुंदर ही देखणा लागते अंगाता, लागी नाही
इकडे बघा, ए. हे बघ. सूरज.
इकडे.
जन्माले बाळ
हॅलो, हॅलो, ते जरा, हॅलो.
व्ह्यू दिसू दे, व्ह्यू दिसू दे.
बस, बस, आता
ओके, ओके.
थोडा साईडला, नाव दिसू दे, नाव दिसू दे.
विधी, विधी बाजू, विधी बाजू.
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जो बाळाचा पाळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. सजली गा मऊ मखमलीची शय्या, भिजली गा बाळाची गोरी गोरी काया. हो बाळ, हो बाळ देवाचे भुलविते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जो बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. फुलकरा कानात हळूच घेता ग, बारशाचा सोहळा घुगऱ्या वाजा ग. हो आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जो बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. खेळा नादान गोपी बाल्यांनो, गोविंद्या गोपाल्या म्हणा सगळ्यांनो, मावसे वानवसाचा हा राजा देखना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जो जो बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. निज निज रे तान्या बाळा, आई हलविते तुझा पाळणा, आई हलविते तुझा पाळणा, आई हलविते तुझा पाळणा. बाळ बाळ आई जन्मासी आला, आज आनंदी आनंद झाला. हो निज निज रे तान्या बाळा, आई हलविते तुझा पाळणा, आई हलविते तुझा पाळणा, आई हलविते तुझा पाळणा.
हे बाबा, हे तरी सोड.
नाही जाणार.